आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता न भगिनी भ्राता.
स्मरू कुराण बायबल गीता, स्मरू कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र. राष्ट्र बांधणी उत्कर्षा परशु पावन बुद्धी.
ज्ञानेश्वर पवार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगताप वस्ती सोहाळे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे जादूचे पाणी देणारे भांडे.
ध्यास आमचा गुणवत्ता,
यात पहिल्यांदा आपण एक बरणी घ्यायची आणि त्याच्या टोपणाला काही छिद्र पाडायचे आणि त्याच्या खाली एक छिद्र पाडायचे.
ध्यास आमचा गुणवत्ता.
मग त्याला त्या छिद्राच्या बरोबर बोट ठेवून त्यात पाणी भरायचे. पाणी भरल्यावर त्याला टोपण लावायचं. पाणी गळत नाही. जेव्हा आपण टोपण बोट काढतो तेव्हा पाणी गळतं. याच्यावरून हे कळतं की आपल्याला हवेचा दाब किती आहे.
आम्ही देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता.
धन्यवाद. प्रयोगाचे नाव आहे नेल पॉलिशला आग कशी लागते. आपण पहिल्यांदा पाण्यात नेल पेंट ओतायची.
लावू पणास सारी सत्ता.
नेल पेंटमध्ये तेल असल्यामुळे त्याला वर आग लागते.
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
समर्थ सोमनाथ जगताप. आज आम्ही साऊंड हा प्रयोग तयार केला आहे. पहिल्यांदा आम्ही साऊंड आणला व पुन्हा बॅटरी घेतली व पुन्हा बेगनपूरमधून टेप आणला आणि या प्रकारे आमचा साऊंड तयार झाला.
गुणवंतास देऊ सन्मान, कर्तृत्वाचा ठेवू मान. सोयी सुविधा प्रशिक्षण, सोयी सुविधा प्रशिक्षण. समृद्ध करूया सारी मत्ता.
गुणवत्ता गुणवत्ता गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगताप वस्ती सोहाळे. आज विज्ञान दिनानिमित्त आम्ही एक प्रयोग सादर करून दाखवणार आहोत.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
काय करायचं?
आहे पाणी शुद्धीकरण. आज मी तुम्हाला पाणी शुद्ध करून दाखवणार आहे.
दाखव, कर, तू कर.
बस बस.
आमच्या इथलं लगेचच वाळलं.
तेवढं भर.
पहिल्या ग्लासामध्ये दगड, दुसऱ्या ग्लासामध्ये गारगोटी, हा तिसऱ्या ग्लासामध्ये काय आहे?
दगड आहे आणि दुसऱ्यामध्ये गारगोटे आहे. वाळू.
वाळू.
वाळू आहे.
आणि चौथ्या ग्लासामध्ये काय?
कापूस.
कापूस. कापूस. आणि पाचव्यामध्ये आता हे शुद्ध पाणी आहे का रे? शुद्ध पाणी हे हे पाणी अजून डबल डबल टाक अजून, म्हणजे आणखीन शुद्ध होईल बघ.
आहे.
डबल हे पाणी थांब, आता ओतू नको पाणी ते, थांब.
ग्लास गळ काय कुठं?
थांब थांब. हा, आता हे पाणी ग्लासातलं काय कर, आणखीन एकदा ओत वर.
हे थांब आता, बस कर.
हे खालच्या नाही, हा खालच्या ग्लासातलं पाणी आणखीन एकदा ओत.
नाही थांब.
हा, म्हणजे काय होईल?
नाही ते पण होत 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 होत.
हा, बंद कर. हा, इथं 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 ओत, ह्यात ओत.
ह्याच्यात
हा, ह्यात ओत. हा, परत एकदा आता ते शुद्ध होईल.
लाव नको, लाव लाव बंद.
हम्म.
हात दाबलं तू.
हम्म.
वेदिका संदीप जगताप. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगताप वस्ती सोहाळे.
नमस्कार, माझे नाव मी आता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगताप सोहाळे. आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे घनता.
पहिल्यांदा एक लिंबू टाकायचे. ते लिंबू पूर्ण पाणी ग्लासच्या बुडाला जाऊन टिकते. नंतर ना आपण थोडे मीठ टाकायचे. त्या मिठाला पूर्ण विरघळू द्यायचे. लिंबू टाकल्यानंतर लिंबू थोडेसे वर पोहत आहे.
का बरं पोहलं वर?
मीठ टाकल्यामुळे लिंबू वर पोहत आहे.
मीठ टाकल्यावर पाण्याची घनता काय झाली? वाढली. त्यामुळं वस्तू काय होते? तरंगते. आता ह्या पाण्यामध्ये, हे पाण्यामध्ये मीठ नाही म्हणून ह्या पाण्याची घनता काय आहे?
कमी आहे,
कमी. आणि ह्या पाण्याची घनता कशी आहे?
जास्त आहे.
जास्त, म्हणजे जड झालंय पाणी, त्यामुळं लिंबू काय झाला? तरंगतोय.
माझा नमस्कार, माझे नाव भक्ती आहे. मी आता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगताप वस्ती सोहाळे. आज विज्ञान दिनानिमित्त आमच्या शाळेत प्रयोगाचे आम्ही एक प्रयोग करणार आहे. त्या प्रयोगाचे नाव आहे पृष्ठ. हा प्रयोग करताना पहिल्यांदा एका ताटात पाणी घेतले आहे. पाणी घेतल्यानंतर त्या ताटात पावडर टाकायची आहे.
पावडर टाकल्यावर त्या पाण्याने साबण थोडंसं ओलं करून बोटाने त्या पाण्यात बुडवायचे आहे. स्पर्श केल्यावर पावडरचे कौशल्य दूर होते. असा हा पृष्ठी प्रयोग आम्ही करून दाखवलेला आहे.
शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जगताप वस्ती सोहाळे. आज मी प्रयोग करणार आहे. पहिला पाणी घ्यायचे, त्यात पावडर टाकली. या प्रयोगातून कळते की साबणामुळे पाण्यातील पदार्थ वेगळे होतात, पाण्यातील चिकट पदार्थ वेगळे होतात.
आमच्या प्रयोगासाठी लागणारे साहित्य: काचेची भरणी, मेणबत्ती आणि काड्याची पेटी. पहिल्यांदा काड्याची पेटी मेणबत्तीला जाळ लावायचा. 2 मिनिटं मेणबत्तीला जळू द्यायचं. मेणबत्ती विझली नाही. हे नंतर न काड्याची पेटी भरणी लावल्यावर जाळ विझला.
का बरं विझला? मेणबत्ती का विझली? मेणबत्ती का विझली? जोपर्यंत त्याच्यावर बरणी घातली नव्हती तोपर्यंत मेणबत्ती जळत होती. मग मेणबत्ती त्याच्यावर झाकली मेणबत्तीवर, मग मेणबत्ती का विझली बरं?
जितकी हवा आहे तेवढी ते काय झालं जल.
म्हणजे ज्या बरणीमध्ये जेवढं ऑक्सिजन होतं तोपर्यंत ती मेणबत्ती विझली नाही. त्यातलं ऑक्सिजन संपलं की मेणबत्ती विझली. म्हणजे काय, ज्वलनासाठी जी हवा लागते ऑक्सिजन, हा ऑक्सिजन संपला त्यातला आणि ती मेणबत्ती विझली.
किती सुंदर सुंदर जग अमुचे नंदनवन सुंदर, जग अमुचे किती सुंदर सुंदर, जग अमुचे नंदनवन सुंदर.
पडलेला होता पंपाचा, तो चार्जर घेतला, तो नीट करून हा बल्ब लावला. याचा उपयोग संध्याकाळी आमच्या
आम्ही कूलर बनवला आहे.
काय काय साहित्य जमा केलं त्याला?
मी आता चौथी शिकतो. ह्या प्रयोगाचे नाव आहे टेलिफोन.
त्यासाठी काय काय साहित्य घेतलं तू?
त्यासाठी मी दोरी, दोन ग्लास
आणि दोन खराट्याच्या काड्या. त्याच्यासाठी वापर साहित्याचा कुठला वापरता?
बोल बोल बोल, त्यात बोल. बोल, आवाज ऐकू येते का बघू.
तू काय करतोस? तुझा प्रयोग पूर्ण झालाय का? तुझा प्रयोग पूर्ण झालाय का? नाही का? बरोबर होतोय.
माझं नाव श्रेयश आहे. मी इयत्ता दुसरी शिकतो. मी चमचा पहिला घेतलाय, मग गलास, पाणी, हळद, निरमा.
हा, एवढं साहित्य घेतलंय. हा, काय काय करणार तू आता?
एवढं साहित्य घेतलं.
काय?
पहिला हळद घ्यायची,
हा, कशात टाकायची?
पाण्यात टाकायची, हलवायचं.
हम्म. परत त्यात काय टाकायचं? टाक.
आता लाल पाणी.
काय व्हायला लागलं आता त्याच्यात? का बरं रंग बदलला?
कला आहे. मी आता दुसरी शिकतो. ह्या प्रयोगाचं नाव आहे हवेचा दाब.
तू काय काय साहित्य घेतलं यासाठी?
पहिल्यांदा मी बाटली घेतली, मग ह्याला अशी दोन बुळकं पाडली का ह्याला अशा दोन काटक्या लावल्या आणि ह्याच्यात पाणी भरलं.
हम्म. आता प्रयोग करून दाखव.
सुंदर सुंदर जग अमुचे नंदनवन सुंदर, जग अमुचे किती सुंदर सुंदर, जग अमुचे नंदनवन सुंदर.
हा. हम्म.
आरोग्य आहे. मी दुसरी शिकत आहे. माझ्या प्रयोगाचं नाव गणित आहे.
काय काय साहित्य घेतलं या प्रयोगाला?
काय काय साहित्य? लिंबू, पाणी,
हम्म. पाण्यात काय टाकलं या?
मीठ,
ह्यात काय नाही.
पाणी.
हे त्यात काय नाही आणि या पाण्यात काय टाकलं?
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
काय करणार आता? कर प्रयोग तुझा, करून दाखव. काय टाकलं त्यात तू?
लिंबू.
हा, लिंबू. काय झालं मग लिंबू?
खाली गेला.
ह्यात टाक. खाली गेलं का?
सर्वांना माझा नमस्कार. मी इयत्ता दुसरी शिकते.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता.
माझ्या शाळेचे नाव जी प्रा शाळा जगताप वस्ती सोहाळे.
आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
मी माझ्या प्रयोगाचे नाव
काय काय साहित्य घेतलं प्रयोगासाठी?
तुम्हाला एक पाणी,
ध्यास आमचा गुणवत्ता,
दाट पावडर, साबण.
काय काय केलं पहिल्यांदा?
ध्यास आमचा गुणवत्ता.
पाणी घेतले. पहिल्यांदा पाणी घेतले, परत पावडर टाकली आणि साबणात
आज आमच्या शाळेत राष्ट्रीय विज्ञान दिन असल्यामुळे काल आमच्या शिक्षकांनी आम्हाला कोणताही एक प्रयोग बनवून आणायला सांगितलं होता.
बलवान गुणवान होऊ चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान,
त्या निमित्ताने आम्ही हा प्रयोग बनवला आहे. हा प्रयोग बनवण्यासाठी आम्हाला 2 कप पाणी, थोडे दगड आणि थोडेसे मीठ हे साहित्य लागले.
घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
हा प्रयोग आम्ही सातवीच्या मुलींनी बनवला आहे.
ध्यास आमचा गुणवत्ता,
सर्वप्रथम एका कपातल्या पाण्यात थोडेसे मीठ टाकावे.
ध्यास आमचा गुणवत्ता.
दुसऱ्या कपात थोडेसे दगड टाकावे. यावरून आपल्याला कळते की मिठात क्षारतेचे प्रमाण जास्त आहे, पण दगडात नाही.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
मीठ पाण्यामध्ये विरघळलं का? मीठ पाण्यात विरघळलं आणि दगड?
ध्यास आमचा गुणवत्ता, ध्यास आमचा गुणवत्ता.
शिकतो. आज राष्ट्रीय विज्ञान दिवस. डॉक्टर CV Raman यांनी लिहिलेल्या प्रयोगाला सर्वात मोठा नोबेल पुरस्कार.
मिळाला. माणसाचे आयुष्य सुखी राहण्यासाठी केलेले प्रयोग म्हणजे विज्ञान. केलेले प्रयोग म्हणजे विज्ञान. माणूस सकाळी अलार्म लावून उठतो. दिवसभर तो विज्ञानाने तयार केलेली यंत्र वापरतो. मोबाईलमुळे आज आपण दूरच्या नातेवाईकांना बोलू शकतो. दूरच्या नातेवाईकांना बोलू शकतो. शक्य झाले आहे. आज माणूस चंद्रावर गेला आहे. आज जेवणाचे ताट देखील रोबोट माणसाला रोबोट आणून देत आहे. आणि जसे विज्ञानाचे फायदे आहेत तसे तोटे आहेत. विज्ञानामुळे माणूस आळशी बनत जात आहे. प्रयोगामुळे प्रदूषण होत आहे. झाडे तोडली जात आहेत. झाडे तोडली जात आहेत. त्यामुळे जंगले कमी होत आहेत. आणि या विज्ञाना दिवशी आपण त्याच्यावर काय केले पाहिजे? मग आपण विज्ञानाचा वापर कमी केला पाहिजे, प्रदूषण कमी केले पाहिजे आणि झाडे लावली पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय विज्ञान.